नमस्कार मित्रांनो, mooknayak या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजेश पोळ आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, 59वा ज्ञानपीठ पुरस्कार सध्या हिंदी कवी विनोद शुक्ल यांना मिळालेला आहे. छत्तीसगडच्या लेखकाला प्रथमच हा सन्मान मिळालेला आहे. ज्ञानपीठ हा भारतातील सर्वात मानाचा साहित्य पुरस्कार मानला जातो. छत्तीसगडचे सुप्रसिद्ध कवी विनोद शुक्ल यांना साहित्य जगतातील सर्वोत्तम सन्मान ज्ञानपीठ पुरस्कार यंदा प्रदान केला जाईल. त्यांचा लगभग जय हिंद हा पहिला कविता संग्रह 1971 साली प्रकाशित झाला होता. तेव्हापासूनच त्यांच्या साहित्य जगतात आपले त्यांनी स्थान निर्माण केले. मनी कौल यांनी त्यांच्या नौकर की कमीज या कादंबरीवर चित्रपटही बनवला होता. नौकर की कमीज, खिलेगा तो देखेंगे, दीवार में एक खिडकी रहती थी या त्यांच्या हिंदीतील सुप्रसिद्ध कादंबऱ्या मानल्या जातात. दीवार में एक खिडकी रहती थी या साहित्यकृतीला 1999 सालचा साहित्य अकादमी पुरस्कार देखील मिळाला होता. त्यांचा पेड पर कमरा आणि महाविद्यालय हे कथासंग्रह सध्या खूप चर्चेमध्ये आहेत. मराठी भाषेतील पहिला ज्ञानपीठ पुरस्कार हा 1974 साली वि स खांडेकर यांना त्यांच्या ययाती या कादंबरीसाठी मिळाला होता. त्यानंतर 1974 साली विवा शिरवाडकर यांना हा पुरस्कार मिळाला, ज्यांना आपण कुसुमाग्रज या नावाने ओळखतो. त्यांचा श्रवण, प्रवासी, मेघदूत, विशाखा, हिमरेषा, जीवनलहरी, जाईचा कुंज, समिधा असे अनेक काव्यसंग्रह आहेत, कथासंग्रह आहेत. मित्रांनो, 2003 सालचा पुरस्कार हा मराठीतील विंदा करंदीकर यांना मिळाला होता. त्यांचं जातक, संहिता, आदिमाया, राणीचा बाग असे अनेक साहित्य त्यांचे सुप्रसिद्ध आहे. 2014 साली भालचंद्र नेमाडे यांना हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ या कादंबरीसाठी त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. मराठीतील आत्तापर्यंत 4 लेखकांना हा मानाचा सर्वोच्च ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. भालचंद्र नेमाडे यांनी कोसला, बिडार, हुल, झूल, मेलडी, देखणी इत्यादी कथासंग्रह लिहिलेले आहेत. आत्तापर्यंत हिंदी भाषेला 12 पुरस्कार, कन्नड भाषेला 8 पुरस्कार, बंगाली भाषेला 6 पुरस्कार, मल्याळम भाषेला 6 पुरस्कार, उर्दूसाठी 5, मराठीसाठी 4, ओरिया भाषेसाठी 4, गुजराती भाषेसाठी 4, तेलुगू भाषेसाठी 3 पुरस्कार, आसामी भाषेसाठी 2, तमिळ भाषेसाठी 2, संस्कृत 2, कोकणी 2, पंजाबी 2, काश्मीरी भाषेसाठी 1 पुरस्कार आणि इंग्रजी भाषेसाठी 1 पुरस्कार मिळालेला आहे.
2023 सालचा पुरस्कार दामोदर माओजो या कोकणी लेखकाला मिळालेला आहे. 2024चा पुरस्कार स्वामी रामभद्राचार्य आणि गुलजार यांना मिळालेला आहे. स्वामी रामभद्राचार्य यांना संस्कृत भाषेसाठी तर गुलजार यांना हिंदी साहित्यासाठी पुरस्कार मिळालेला आहे. आत्तापर्यंत सर्वात जास्त हिंदी भाषेला पुरस्कार मिळालेले आहेत, तर मराठी भाषेला आतापर्यंत 4 पुरस्कार मिळालेले आहेत. ज्ञानपीठ पुरस्काराची सुरुवात 1961 साली जी शंकर कुरूप यांना ओड कुतझल या कवितेसाठी पहिला पुरस्कार मिळाला होता. तर मित्रांनो, ज्ञानपीठ पुरस्काराची थोडीशी माहिती मी आपल्याला या ठिकाणी देत आहे. याची स्थापना 1961 साली झाली, सुरुवात 1965 झाली. दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. मरणोत्तर हा पुरस्कार दिला जात नाही. सर्वोच्च भारतीय साहित्य पुरस्कार याला संबोधले जाते. भारताच्या 8व्या अनुसूचीतील 22 भाषा आणि इंग्रजी भाषा यासाठी हा पुरस्कार दिला जातो. पहिला ज्ञानपीठ पुरस्कार हा मल्याळम भाषेसाठी जी शंकर कुरूप यांना मिळाला होता. पहिला महिला ज्ञानपीठ पुरस्कार बंगाली लेखिका आशापूर्णा देवी यांना मिळाला. त्यानंतर 1982 पर्यंत हा पुरस्कार लेखकाच्या विशिष्ट कार्यासाठी दिला जात होता, पण त्यानंतर लेखकाच्या संपूर्ण साहित्यकृतीसाठी हा पुरस्कार दिला जातो. 2018मध्ये पहिल्यांदा हा पुरस्कार अमिताव घोष यांना इंग्रजी साहित्यासाठी दिला होता. मित्रांनो, भारतातील असे काही नामांकित आणि महत्त्वाचे पुरस्कार त्यामध्ये आहे भारतरत्न. भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार संबोधला जातो. सर्वोच्च शौर्य पुरस्कार आहे परमवीर चक्र. सर्वोच्च साहस पुरस्कार आहे तेनझिंग नार्गो पुरस्कार. महाराष्ट्र सर्वोच्च पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार. सध्या अशोक सराफ यांना तो पुरस्कार मिळाला होता. चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च पुरस्कार आहे दादासाहेब फाळके पुरस्कार. त्यानंतर क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च सर्वात महत्त्वाचा पुरस्कार आहे ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. मित्रांनो, अशाच पद्धतीची माहिती आणि अशाच पद्धतीची current affairs समजून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.